आता माझी लाडकी बहीण योजनेसाठी कागदपत्र काढण्यासाठी धावपळ करण्याची गरज नाहीये, कारण संपूर्ण कागदपत्रे आता बदललेली आहेत. उत्पन्न दाखला काढण्याची गरज नाही, डोमिसाईल सर्टिफिकेट काढण्याची गरज नाही. याबद्दलची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. आता नवीन कोणकोणतं कागदपत्र या योजनेसाठी लागणार आहे त्याबद्दल या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. संपूर्ण A to Z माहिती सरळ आणि सोप्या भाषेमध्ये सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या मनातले सर्व प्रश्न ते दूर होतील. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून द्या, कारण पुढच्या येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. मी अविनाश तिरमले, काही टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण पाहून घेऊया की या योजनेसाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स आता लागणार आहे नवीन बदल झाल्यानंतरचे, लक्षात ठेवा. तर आता या योजनेसाठी आधार कार्ड, रेशन कार्ड, बँकेचं पुस्तक, त्यानंतर मतदान कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म दाखला, या तिघांपैकी कोणतंही एक, लक्षात ठेवा, या तिघांपैकी कोणतंही एक, त्यानंतर हमीपत्र आणि अर्जदार महिलेचा फोटो, एवढे डॉक्युमेंट आता तुम्हाला लागणार आहे. याच्यातून उत्पन्न दाखला आणि डोमिसाईल सर्टिफिकेट रद्द करण्यात आलेला आहे. उत्पन्न दाखला कोणाला लागेल? ज्यांच्याकडे पिवळे व केसरी रेशन कार्ड नसेल, लक्षात ठेवा, पिवळे व केसरी रेशन कार्ड नसेल त्यांनाच उत्पन्न दाखला आता लागणार आहे. तुमच्याकडे जर का पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असेल तुम्हाला उत्पन्न दाखला काढण्याची गरज नाहीये. त्यानंतर आपण पाहणार आहोत की बँकेचं पासबुक म्हणजे बँकेचं खातं कोणत्या बँकेत असायला पाहिजे, त्यानंतर रेशन कार्ड मध्ये नाव नसेल तर काय करावं लागेल, त्यानंतर या योजनेसाठी कोणत्या बँकेमध्ये खाते असायला पाहिजे, तर ती माहिती घेऊन घेऊया. तर राष्ट्रीयकृत कोणत्याही बँकेचे खातं तुम्हाला इथे चालणार आहे. त्यासाठी फक्त तुमच्याकडे अकाउंट नंबर, IFSCI code आणि त्याचं नाव असणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. तसेच पोस्टाचं खातं असेल तरी ते सुद्धा चालणार आहे. खूप जण असे विचारताय की पोस्टाचं खातं चालणार नाही, परंतु ते सरकारी बँकेचं खातं आहे तर ते 100% चालणार आहे आणि राष्ट्रीयकृत बँकेचे खाते सुद्धा इथे चालणार आहे. त्यानंतर ज्या महिलेचं नाव, जी एखादी महिला जिचं आता लग्न झालेलं असेल आणि तिचं नाव रेशन कार्डवरती नसेल किंवा आधार कार्डवरती तिच्या पतीचं नाव लावलेलं नसेल तर अशा महिलांनी काय करायचं? तर मित्रांनो, अशा महिलांनी आधार कार्डवरती जर का पतीचं नाव नसेल तर मॅरेज सर्टिफिकेट काढून ते नाव तुम्हाला अपडेट करून घ्यायचं आहे. आणि रेशन कार्डवरती पण नाव नसेल तर काय करायचं त्याचा एक सेपरेट व्हिडिओ मी घेऊन येणार आहे या व्हिडिओ नंतर लगेच. त्यामुळे तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून द्या, तुम्हाला तो व्हिडिओ सर्वात आधी पाहायला मिळून जाईल. आणि आधार कार्डवरती नाव लावण्यासाठी तुम्हाला मॅरेज सर्टिफिकेट काढावं लागेल आणि मॅरेज सर्टिफिकेट खेडेगावात कशा पद्धतीने काढलं जातं तो व्हिडिओ सुद्धा आपल्या युट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहे. या व्हिडिओच्या शेवटी मी तो व्हिडिओ देऊन देणार आहे आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्या व्हिडिओची मी लिंक तुम्हाला देऊन देणार आहे. कागदपत्रांबद्दलच्या अजून काही तुमच्या शंका असतील तर कमेंट्स करा. व्हिडिओ महत्त्वाचा असल्यामुळे पुढे जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच अपडेट पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका.